लखनचे सुट्टी मेकर अवी दादा. अवी दादा, हा योग कसा घडून आला लखनच्या दावणीला येणं, तुमचं येणं आणि लखनचं येणं, हा योग कसा झाला?
योग काय नाही, आपलं चाललं होतं असं यायचं. कैलास भोला बोललो होतं इकडं, म्हणलं आपल्याला बैलावर यायचं.
हा.
तर मग त्यांनी भाऊशी बोलणं केलं आणि आमचे आकाश जाधव होते, ते म्हणायचे बोलतो आम्ही भाऊला. मग भाऊ संग बोलणं केलं आणि येऊन गेलो.
याच्या पहिले कुठं होते काय?
याच्या पहिले काय तिकडे परला मामाकडं.
आता आज इथे या दावणीला येऊन किती वर्ष झाले?
आता मला झाली 2 वर्ष.
आज एवढा बलाढ्य बैल तुमच्या हातात सुट्टी मेकर म्हणून आज तुमचं नाव प्रसिद्धीला आणलं, काय सांगता येईल लखनबद्दल?
नाही नाही, भरपूर नाव केलं त्यांनी. जेवढं पहिल्या काळात जेवढं नाव नव्हतं, मस्त बैल पळायचे पण तेवढं नाव नव्हतं ते त्यांनी म्हणजे डोळ्याचं पारणच फेडलं आपल्या त्यांनी.
आज लखन सोबत तुम्ही 24 तास असता, कायम असता, काय सांगता येईल त्याच्याबद्दल, काय त्याचं काय कसे गुण आहेत लखनमध्ये?
लखनमध्ये काय नाही, स्वभाव एकदम एकदम गरीब आहे त्याचा. आणि बैल म्हणजे असा मारणार बिरणार नाही, काय नाही. म्हणजे आपण एका कासऱ्यावरच ठेवतो त्याला कायम. आणि ते कधी मला त्यांनी आज तकात मारला पण नाही त्यांनी. आणि ते आता बघा निवांत झोपलेला आहे आता. नाही तर एखादा बैल एवढे माणसं बोलायली काय तर लगेच उठून बसला असता, कारण ते रोजचं त्याला सवय पडलेली आपली.
बघा मित्रांनो, कसा आराम करतोय, एक माणूस झोपल्यागत झोपलाय बघा निवांत.
त्याला कायम गादी बिदी असते.
हा. ते खुराकाचं वगैरे सगळं तुम्हीच बघता?
नाही, सगळं सगळं स्वतःला आपणच करतो. आपण दुसऱ्याचं हेच नाही करत. घरी जरी चाललो तरी पोरांना सांगून जातो. एखाद दोन पोरगा असले ना, त्यांना सांगून द्यायचं बाबा एवढा एवढा रतीब पाणी द्यायचं, दूध पाणी द्यायचं, सगळं ते व्यवस्थित त्यांचं ते देते.
आणि दादा, काय वाटतंय लखनमुळे आपलं काय बदललं आपल्या आयुष्यात?
भरपूर काय बदललं आता. जसं पाहिलं तर एक रातून <laughs> स्टार बनवून टाकलं त्यांनी. आज आपल्याला बरेचसे लोक ओळखतात आणि सगळं नाव म्हणजे महाराष्ट्रभर केलं त्यांनी आपलं नाव. मालकाचं जेवढं नाव नाही तेवढं आपलं नाव केलं त्यांनी.
नमस्कार मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर बैलगाडा शर्यत या युट्यूब चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत आहे.
आज खरोखरच माझ्यासाठी खूप मोठा दिवस आहे की आज आपण आलोय छत्रपती संभाजीनगरचं गौरव शान म्हणून ओळखल्या जाणारं हिंद केसरी, ट्रिपल हिंद केसरी लखन.
चतुर्थ झाला त्या दिवशी.
आता चतुर्थ झाला, जो की वडकीचा मान. आताच हिंद केसरी मानाचं मैदान वडकी या मैदानात एक नंबरचा मान पटकवून आज एक नंबरचा चतुर्थ हिंद केसरी झाला आणि एक नंबरचा मान पटकून छत्रपती संभाजीनगरचं व महाराष्ट्राचं नाव त्यांनी उंचावलं. आज आपण आलोय त्याला भेटायला. सोबतच आपले मालक मनोहर भाऊ चव्हाण सुद्धा आहे. बघूया लखनचा जीवन प्रवास व त्याचं सर्व काही. नमस्कार भाऊ.
नमस्कार.
भाऊ, आज लखन आपल्या दावणीला आहे, काय वाटतंय?
काय आहे, सगळ्यात मोठं आमचं वैभव आहे ते लखन म्हणजे.
भाऊ, हा नाद कुठनं सुरू झाला?
हा नाद खरं तर आम्हाला तो पारंपरिक नाद आहे आमचा. आमच्या वडील, आजोबा, चुलते सगळ्याकडे बैल होते आधी, त्याच्यामुळे तो हळूहळू नाद आम्हालाही लागला. परंतु त्यानंतर खरं आम्हाला एक 4 वर्षापूर्वी आम्ही शर्यतीमध्ये परत हे केलं. मधल्या काळात शर्यती बंद होत्या, आम्ही त्या शर्यतीला यायचो नाही. तिकडं आमच्याकडे गाईचा गोठा आहे आणि त्या गाईसाठी आम्ही एक 4 वर्षापूर्वी एक बैल घेतला आणि तो बैल रेतनासाठी घेतला होता ॲक्च्युअली आम्ही, पण तो नंतर शर्यतीला चांगला पळाला, त्याच्यामुळे आम्ही शर्यतीला जायला लागलो. परत तो नाद लागला. मग आम्ही बरेच त्यानंतर मला वाटतं मी 30 ते 40 बैल विकत घेतले असतील आतापर्यंत. आणि त्याच्यामध्ये आताच विकला आम्ही तो ओम, हा लखन, हे बैल चांगले पळाले, यांनी शर्यतीमध्ये चांगलं नाव केलं आमचं.
हा बंदीचा काळ होता. बंदीच्या काळातून उठल्याच्या नंतर आपण हा नाद चालू केला. कशा प्रकारे सुरुवात झाली, कशी?
हा तेच ना, आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे बंदीतून ज्यावेळेस खेळ चालू झाले थोडेफार आणि त्यानंतरच आम्ही मग तो एक <clears throat> गाईमध्ये सांभाळायला एक बैल घेतला होता आणि तो बैल चांगला पळाला आणि आम्हाला तो नाद लागला.
आणि ओम लखनची कशी खरेदी झाली?
लखनची खरेदी ऍक्च्युअल माझ्याकडे ओम होता त्यावेळेस, सेकंदातला तो टॉपचा बैल पळत होता त्यावेळेस. मला लखन घ्यायचा नव्हता, पण आमच्या मित्रासाठी तो घेतला आणि तो आपल्याकडे राहिला तो त्याच्यानंतर काही याच्यामुळं, आणि तो हळूहळू मग चांगलाच पळायला लागला.
लखनचा कसा सुरुवातीचा काळ होता?
सगळ्या सुरुवातीला तर म्हणजे बैल घेऊन पस्तावा झालेला होता असं म्हणायला हरकत नाही. आम्ही तो बैल घेतला, मग मी तो 12.5 लाख रुपयाला घेतलेला बैल लोकांना मी 3-3 लाख रुपयामध्ये घे म्हणलं, ते कोणी घेतलाच नाही. एक महिना दीड महिन्याचा असा काळ गेला त्याचा. या बैलाला बकऱ्याच्या गोठ्यामध्ये बांधत होतो आम्ही एक महिना.
कारण तो पळतही नव्हता, तो सरळ यायचा नाही, इकडे तिकडे पळायचा. आणि तरी पण त्याला आम्ही चांगलं सांभाळलं, त्याला जोपासलं चांगलं, त्याला त्याचं दूध वगैरे त्याला कंटिन्यू पाजत राहिलो. आणि तो एक 1.5 ते 2 महिन्यानंतर अचानक ते वेगळ्या एका याच्यामध्ये आला तो. आणि ज्या मैदानामध्ये तुम्हाला तर माहितच आहे, ज्या मैदानात संध्याकाळी 6 वाजेपर्यंत त्याला कोणी जोड दिला नाही, त्या मैदानामध्ये जोड घेऊन आणि त्याने एक नंबर केला. आणि त्याच्यानंतर त्यांना आज तो गायत कुठल्याच प्रकारचं आम्हाला खाली पाहायची वेळ आणली नाही किंवा बिना गुलाल त्याने वापस येऊन दिलं नाही.
सुरुवातीच्या काळात लखन छोटा असताना ही 12.5 लाख रुपये किंमत खूप मोठी होती. खरेदीचा कसा विचार झाला?
ते आमच्या मित्रासाठी घेतला होता आणि त्यांना तो त्या किमतीत चालत होता. आणि अजून एक गोष्ट, बैल पळतच होता. त्याच्या आधी सेकंदाच्या मैदानामध्ये त्यांनी 5-6 मैदानामध्ये एक नंबर केला होता. आणि माझी पहिल्यापासून बैल पळतो कसा हे पाहण्याची जी हे होती त्याच्यामध्ये तो उतरला खरा आणि तो बैल पळत होता. आधी पण पळत होता, आम्ही घेण्याच्या आधी खूप काही मैदान नंबर केले होते असं काही नाही, पण तो बैलाचा पळ मला आवडायचा म्हणून तो बैल मी घेतला.
बघा मित्रांनो, आज एक वेगळी माहिती मिळाली आपल्याला. सुरुवातीचा काळ लखनचा खूपच संघर्षाचा काळ होता आणि बहु संघर्षाच्या काळातून उठल्यानंतर कुठल्या मैदानापासून लखनची खरी सुरुवात झाली?
पहिल्यांदाच आम्ही इकडं हर्सुल सांगवीला एक खेळ होता, त्या खेळामध्ये गेलो. त्यामध्ये आम्ही घरची जोड पळून पाहिली त्या खेळामध्ये. लखन त्या खेळात बाहेर गेला. बाहेर गेल्या त्यानंतर तुम्हाला एक सांगतो, कोणी त्याला वासुरी पळाली नाही नंतरच्या पटामध्ये. पण ती त्याच गावामध्ये अजून एक खेळ त्या 15 दिवसानंतर तिथं भरला. त्यावेळेस आम्ही लखनला घेऊन गेलो. लखनला संध्याकाळी 6 वाजता त्याचा जो आधीचा तिकडला जालना जिल्हा जोडीदार होता, 40-40 लक्ष तो बैल पळवला आणि बैलानं सगळे बैल तोडून एक नंबर केला. एक नंबर केल्याच नंतर त्यानंतर बैलाची ख्याती अशी की 39 मैदानामध्ये त्याने एक नंबर केला होता लगातार.
39 नंबर.
म्हणजे त्यांनी पूर्ण मराठवाडा, विदर्भ, पार नाशिकला खेळायला गेलो आम्ही. सगळ्या टोटली मैदान 39 मैदानात एक नंबर केला होता. ही त्याची आतापर्यंतची अशी हिस्ट्री आहे. मला वाटतं हा रेकॉर्ड कधी परत कोणाकडून मोडला जाणार नाही.
एकच जोडी होती का ती 40-40 लक्षांची?
एकच नाही, तो त्या एवढ्या काळामध्ये एक 4-5 बैलामध्ये पळाला त्या 39 शर्यतीमध्ये. तो कुठल्याही बैलाला घ्यायचा आणि एक नंबर करायचा.
आजपर्यंत कोणकोणत्या बैलात जास्त काळ पळालाय लखन?
तो सगळ्यात सुरुवातीला जो काही 40-40 लक्ष होता
हा.
त्याच्यामध्ये एक 20-25 शर्यती पळाला. साहेबराव पाटलाच्या लक्षात पळाला. राणा म्हणून बैल आहे त्याच्यामध्ये पळाला. खूप जास्त शर्यती मी जलवा होता, जलवामध्ये केला, बादलमध्ये पळाला, मल्हारमध्ये पळाला. पहिलीच शर्यत मी घेतल्याच्या नंतर एक शर्यतीमध्ये आम्ही बाब्यासोबत बी पळालो. बऱ्याच शर्यतीमध्ये आम्ही नंबर केले.
आणि शंकरपटात एवढं छान पळत असताना, टॉपचा नंबर करत असताना 3 फेऱ्याकडे वळण्याचा निर्णय कसा घेतला गेला?
काय होतं, जवळपास आम्ही 70 शर्यतीमध्ये एक नंबर केला होता.
आता प्रत्येक शर्यतीत जायचं आणि एक नंबर करायचं, मग आम्हाला तो तो आनंद मिळायला नाही लागला शर्यतीचा. का प्रत्येक शर्यतीत आपण एकच नंबर करतो, त्यात काही हे नव्हतं. आता आम्हाला ती सवय होऊन गेली आणि आम्हाला काही त्याचं ते नाही हे नाही भेटायला लागलं. पण नंतर आम्ही ते ऑनलाईन शर्यती बघायचो पश्चिम महाराष्ट्राचे, आणि त्या ठिकाणी आमचा तो ओम एक 2-3 वेळा ठिकाणी पळून पण आला होता. मग मला वाटायला लागलं की नाही यार, त्या शर्यतीमध्ये आता बैलाचं बाकीचा विषय नाही राहिला, पण बैलाला आता एक प्रसिद्धी मिळायला पाहिजे, एवढा मोठा पळणारा बैल, आणि त्यासाठी आपल्या 3 फेऱ्याच्या मैदानात बैल पळावं लागेल म्हणून सगळ्यात सुरुवातीला आमच्या इकडे झालट्याला मैदान होतं. त्या मैदानामध्ये बैल आम्ही पळवायचं ठरलं. आम्हाला कोणी बैल चांगला दिला नाही. मग आम्हाला एक तिकडे एक बैल भेटला, त्या बैलात मी फक्त बैल पळताना बघितला. मी शर्यतीमध्ये कोणती गाडी कशी पळाली, आपला बैल कसा पळाला, बाजू बैलांना कशी साथ दिली, याचं मी त्या व्हिडिओमध्ये बारीक निरीक्षण करत असतो. त्यावेळेस मी बघितलं का बैल बुडतही खूप पळाला आणि 1050 फुटाची पाठी होती, तर <clears throat> तो शेवटच्या पल्ल्यात एक नंबर पळाला. 1050 फुटाच्या पाठीमध्ये तो पुढे गाडी ओढत होता. मग माझ्या एक लक्षात आलं की नाही, हा बैल 3 फेऱ्याच्या मैदानात पण सक्सेस होऊ शकतो. मग आम्ही देवामध्ये एक मैदानात पळून बघितलं, देवाला घेऊन आम्ही फलटणच्या मैदानात गेलो. काय गटाला कळलं की एक नंबर करणार, इतकी गाडी पळाली. आणि त्याच्यानंतर तिथे आम्ही कंटिन्यू 7 मैदानामध्ये एक नंबर केला होता.
तीन फेऱ्यामध्ये.
3 फेऱ्यामध्ये.
सगळ्यात पहिले फलटणचं 5 लाखाचा जो मैदान झाला, तिथनं खरी लखनची सुरुवात झाली.
हो.
महाराष्ट्राला लखन हा काय आहे ते कळालं. खरोखरच तीन फेऱ्यात पहिल्यांदा जाऊन नंबर झाला, कसा आनंद होता काय?
काय तुम्हाला एक सांगतो, आता कोर्टला बैलगाडा मालक असू दे, त्याला जर एखादी गोष्ट करायची असेल, ते त्याचं स्वप्न असेल, ते त्याला मिळालं तर त्याच्यापेक्षा वेगळा आनंद असं काही नसतो. आणि आजही बैलांना आम्हाला खरं तर आमचं पूर्ण मन भरलंय पूर्ण. मी तुम्हाला सांगतो ना, माझं जर पुसेगावचं मैदानाचा एक नंबर सोडला तर आतापर्यंत बाकीचे सगळे स्वप्न त्यानं पूर्ण केले आणि तो त्या ठिकाणी त्याच्या याच्यावरती खरा उतरला.
भाऊ, आज खूप मैदानं बघितले, खूप मैदानात नंबर आपले जाईल तिथं बैलांनी नाराज केलंच नाही. पण तुमच्या आवडीचं मैदान असं कोणतं ठरलंय की या मैदानात खरोखरच आज माझ्या डोळ्याचे पारणं फिटले?
नाही, खरं तर तुम्हाला एक सांगू का, आता जे काही श्रीनाथ केसरीचं मैदान झालं तासगावला, ते मैदान भले तुम्ही हिंदकेसरी नसू द्या, पण ते सगळ्यात मोठं, सगळ्यात प्रसिद्धीचं, सगळ्यात मोठं बक्षिसाचं आणि सगळ्यात जास्त प्रेक्षक जनता तिथं होती आणि ऑनलाईनही बघणारे लोक त्या मैदानाला सगळ्यात जास्त होते.
हो. हा.
ते मैदानामुळे बैलाला पूर्ण भारतात नाव मिळालं, महाराष्ट्रात आधी त्याला सगळे ओळखत होते, त्याला त्या पूर्ण भारतात त्याला नाव मिळालं त्याच्यामुळं मध्ये. आणि तो तिन्ही फेरे तो निर्विवाद पळाली त्यावेळेस गाडी.
भाऊ, बैलाचं काय असं वैशिष्ट्य सांगता येईल की बैल शंकरपटात पळाला तरी बैलाचं असं एक नंबरचाच मानकरी आणि तीन फेऱ्यात पण बैल टॉपलाच पळतो, काय सांगता येईल? काही बैल पुढच्या रानाले पळतात तर तीन फेऱ्यात आणि काही बैल खाली पळतात. हा बैल दोन्ही ठिकाणी एकदम परफेक्ट मॅच होतो.
त्याच्याबद्दल तर त्या बैलालाच मानावं लागल. आतापर्यंत आमचा एक अनुभव आहे की शंकरपटामध्ये पळणारे बैल जर तीन फेऱ्यात मैदानात नेले तर ते वापस येऊन शंकरपटात नंबर करत नाही. या सगळ्या गोष्टी त्यांना त्या खोट्या ठरल्या. हा एकमेव बैल आहे, मी तुम्हाला एक सांगतो की तो तीन फेरे मैदान करून आला, तुम्ही त्याला दुसऱ्या दिवशी सेकंदाच्या मैदानात न्या आणि तिथेही तो एक नंबर करणार. त्याचं आणि दोन्हीकडे पळण्याची बैलाची बरीचशी पद्धत वेगळी असते. बघा तुम्ही, तो दोन्ही मैदान त्या मैदानाच्या याच्यानुसार पळतो.
हो,
तो स्वतःला तिथे तो चेंज करून घेतो, ऑटोमॅटिकली चेंज करतो.
हा समीकरणच कळून नाही आला आजपर्यंत, कारण की मित्रांनो आज इथून मागं पण कधी बघण्यात आला नाही आणि इथून पुढं पण होईल की नाही हे सांगता येणार नाही.
हा,
पण या बैलाने जे करून दाखवले ते खूपच वेगळं आहे की ते समीकरण आजपर्यंत सुटणं सोपं नाही, कारण की तीन फेऱ्याचा बैल शंकरपटात नंबर करू शकत नाही आणि तीन फेऱ्यात नंबर करणारा बैल शंकरपटात नंबर करू शकत, ते दोन्ही खेळ वेगळे आहेत.
मी तुम्हाला सांगतो ना, आपल्याकडे खूप तीन फेऱ्या एक शंकरपटात एक नंबर करणारे बैल तीन फेऱ्यात पळाले, वापस येऊन त्यांनी नंबर केले नाही. अपवादात्मक एखाद्या दुसऱ्या ठिकाणी एखाद्या बैलानं केला असेल, पण कंटिन्यू नंबर केले नाही. हा बैल दोन्ही प्रकारच्या मैदानामध्ये तो पळतो आणि नंबरच करतो. आणि कधी कधी तर ते काही वाटतं की काय काहीतरी त्याच्यामध्ये काहीतरी वेगळं आहे, काहीतरी अदृश्य शक्ती त्याच्या बैलामध्ये आहे. मी आता खरंच तुम्हाला एक सांगतो की वडकीच्या मैदानामध्ये मलाच खात्री नव्हती की बैल एक नंबर करेन तिथं, पण त्या दिवशी सुट्टा निकाल घेतला आणि एक नंबर केला. काहीतरी त्या बैलामध्ये आहे, त्याच्यामध्ये मी कायम सांगत असतो की कुठले तरी त्या एखादा बैल आहे, बकासूर सारखा सुद्धा बैल आहे, त्या बैलाच्या भोवती काहीतरी एखादी अदृश्य शक्ती काम करते. खाया प्यायला सगळ्या बैलाला हे प्रॅक्टिस सगळेच बैल देतात लोक, मेहनत प्रत्येक माणूस प्रत्येक बैलावरती मेहनत घेतो, पण त्या प्रमाणात त्या बैलाला यश मिळालं असं नाही. मला कुठंतरी वाटतं की काहीतरी आहे असल्याशिवाय ते या गोष्टी होत नाही.
भाऊ, कुठंतरी वाटतंय की आपली कुठंतरी काहीतरी केलेली पुण्याई आपल्या दावणीला आली.
100% म्हणजे आमच्याकडं आमच्या तीन पिढ्यापासून शर्यतीतून सगळे घरचे लोक होते आणि आम्हाला सांगतात किंवा आमच्याकडं गाई म्हशी आहे, जितके काही लोक आमच्या पिढ्याबद्दल माहिती आहे तर तेव्हापासून आमच्या खुट्यावरती गाई म्हशी या आहे पहिल्यापासून, आणि ते आमच्या कुटुंबांना आमच्या आजोबा पंजोबा यांनी ते सांभाळीत आणले. त्या कुठं त्या गाई म्हशी त्या त्यांचा आम्हाला त्याचा ते आशीर्वाद आहे आणि ते बैल पळतो.
बघा मित्रांनो, असं म्हणतात ना की काहीतरी त्याचं देणं बाकी होतं आणि तो ते देणं द्यायला आपल्या दाराला आलाय. आज पारंपरिक वर्षानुवर्ष पिढीन पिढी जो नाद आहे बैलगाडी शर्यतीचा म्हणा किंवा <coughs> गौ संवर्धनाचा म्हणा, आज गौ संवर्धन त्यांच्या वडिलांनी आजोबांनी ते सांभाळलं आणि त्यांच्या पुण्याचा हा योग घडून आला आणि लखन त्यांच्या दावणीला आला. जरी काळ संघर्षाचा सुरुवातीचा असला तरी मालकाने खच खाल्ली नाही आणि जशी मालकाने खच खाल्ली नाही तशी लखननी सुद्धा खच खाल्ली नाही. आज लखन हा बैल नसून खरंच एक देव अवतारी खरंच म्हणावं लागेल की एवढं नाव तुम्ही जर 1 कोटी रुपये, कोटी जर 10 कोटी रुपये खर्च करून सुद्धा होऊ शकत नव्हतं. एखादा आमदाराला खासदाराला सुद्धा जेवढी चर्चा नाही, आज सध्या लखनची चर्चा आहे. भाऊ, लखन आता किती वय वर्ष असेल लखन?
एक अंदाजे म्हणजे 5 वर्षाच्या आसपास त्याचं वय झालं असेल, कारण आम्ही त्याला 2.5 वर्षापासून पळवतो. त्याच्या आधी तो 1.5 वर्षापासून पळतो, म्हणजे 4 वर्षापासून तो मैदानात आहे. जवळपास 3.5 ते 4 वर्षापासून तो मैदानात आहे.
मूळ घेतला तो कुठनं घेतला होता लखन?
लखन आम्ही तर त्या गजानन काळे म्हणून आहे जालन्यामध्ये, कारला त्यांचं गाव आहे, तिथून घेतला होता.
आज लखनचं 5 वय वर्ष आहे, काय वाटतं लखन मला? अजून बी त्याच रगीत जो नवीन जोश असतो जना वासरांचा पळायचा, त्याच जोशात आता पळतोय.
तो मी 2.5 वर्षापूर्वी विकत घेतला, त्यावेळेसपेक्षा तो आता चांगला पळतोय. आणि त्यावेळेस तेवढी त्याच्यात हे रग नव्हती, तेवढी ती आता रग त्याच्यात आहे. आणि आमचं अजून हे की आम्ही त्याला 3 वर्ष त्याला या स्पीडमध्ये पळवणार म्हणजे पळवणार त्याला. ते एक हे आता बरेच लोक टीका उडवते, तुम्ही रोज बैल पळवत नाही, एक मैदान करता वापस घेऊन जाता तिकडून. तर याच पद्धतीने आम्हाला बैल पळावं लागणार नाही. मला माहिती आहे की त्याला थोडंसं आरामावर द्यावं लागत. मोठ्या साईजचं बैल आहे, बैल प्रवासात पण दमतो, तर त्याला थोडंसं आपण अधूनमधून बाहेर काढूनच मगच पळावं लागणार.
भाऊ, बैलाच एवढा पळण्यामागं खुराकाची काय भूमिका आहे? काय असतं खुराक?
काय खरं तर आम्ही काही वेगळं नाही, पण ते घरीच बनवून आम्ही त्याला खुराक देतो. बाकी दूध वगैरे या गोष्टी कंपल्सरी देते, ते सगळे देते, आम्ही पण देतो.
दूध किती असतं भाऊ बैलाला?
जसं असेल तर 4 लिटर 5 लिटर एका टायमाला दूध देतो त्याला आम्ही.
कोणतं दूध दिलं जातं गाईला?
आमच्याकडे सगळ्याच प्रकारच्या गाई म्हशी सगळ्याच, सगळ्या
हा, मी त्याच्यामुळेच विचारलं. गाई मी बघितल्या, आपल्याकडे साईवाली गाई आहे, खिल्लार गाई आहेत, HF गाई आहेत, काही बकऱ्या आहे, गिर आहेत.
सगळ्या सगळ्या गिर गाई आहे, सगळ्या सगळ्या गाई आहे. जोपर्यंत आहे तोपर्यंत आम्ही त्याला गिर गाईचं दूध देतो.
गिर गाईचं. आज लखनकड बघितलं तर असं वाटतं की या बैलाचं पळण्याचं वेगळं शरीर वैशिष्ट्य काय सांगता येईल?
काहीच नाही, फक्त बैल लांबी रुंदी आहे बैलाला.
हा,
आणि खूप काही बैलाकडे पाहिलं ना, हा खूप पळत असणं असं वाटत नाही, खूप त्याच्यात गरमी आहे असं काही नाही. बैल मैदान गेलं गरमपणे शांतपणे, त्याला इकडे 100 लोक आले तर तो आता उठणार नाही, शांतपणे.
स्वभाव खूप शांत. हा.
पण तो बैल ज्यावेळेस तो पळायला लागतो त्याचं वेगळं स्वरूप असतं त्यावेळेस.
बैलामाग आता पूर्ण टीमच असेल. आज सुट्टी मेकर आहेत, तर कोण कोण असतं बैलासोबत कायम, कसं असतं नियोजन?
बैलासोबत जास्त तर रावी असतो. बाकी आमचे 2-3 मुलं आहे, हा बबू आहे, हा पण इथं येऊन रोज येऊन बैलाची काळजी घेतो, 2-3 वेळा चक्कर मारतो त्याला, उपयोग वाटतो. आणि आम्ही विशेष म्हणजे बैलाचे सगळे पाहतो, मैदानावर नेतो, सगळं करतो.
नियोजन हे कोणाकडे असतं भाऊ बैलाचं?
हा
नियोजन कोण करतं बैलाचं? कोणत्या मैदानात पळणार, कोणत्या बैल?
नाही, कुठं पळणार हे मीच ठरवतो, बाकी कोणी नाही. बैलाचं नियोजन, बैलाचे पैरे मीच करतो.
आज बैल किती दिवसांना पळवला पाहिजे काय?
बैलाच्या खरं तर त्या वय शरीरयष्टी या गोष्टी डिपेंड करतात की बैल किती पळवायला पाहिजे. आता एखादा जर आता दुसरं वासरू असेल तर मला वाटतं ते महिन्यातून एक दोन वेळेस पळावं. जर बैल चांगला हे झाला तर त्याला एक <clears throat> आठवड्यातून पळवलेला चालतो. पण बैल जर एक 5 वर्षापेक्षा जास्त व्हायचं असेल तर त्याला इतकं जास्त पळवूनही त्याला चालणार नाही.
बैलाला आराम देणं गरजेचं.
थोडंफार आरामावर बैल पळायला पाहिजे अधूनमधून असं मला वाटतं.
बैलांनी एवढं नाव रूप दिलंय भाऊ आपल्याला की ते खूप मोठं आहे. काय अजून बैलाकडून अपेक्षा सांगता येईल आपल्याला?
मी सगळ्यांना सांगितलेलं आहे, एक वेळेस ह्या वर्षी असो, पुढल्या वर्षी असो, त्याच्या पुढच्या वर्षी असो, बैलांना पुसेगावला एक नंबर केला, त्याच्याकडून आम्हाला अपेक्षा संपल्या. बैल आमच्याकडे कायम राहतील, बैल पळत राहील तो, असं नाही आहे. पण काय असतं माहिती आहे का, एखादं तुम्ही शर्यतीत आले एखादं एक स्वप्न असतं, मी म्हणून ते पूर्ण झालं.
हा, पुसेगाव हिंदकेसरी होण्याचं स्वप्न आजपर्यंत जेवढं जेवढं त्याच्याकडनं मागितलंय किंवा नाही मागितलं तरी त्यांनी खूप काही दिलंय.
हो हो हो.
नक्कीच यावर्षी पुसेगाव हिंदकेसरी पण होईल या गोष्टीसाठी खरंच भाऊनी जे जे समजा मागितलं असेल नसेल पण संभाजीनगरने असावं किंवा महाराष्ट्राने खरोखरच आदर तिथं लखनचं नाव घेतलंय. मोठ्या मोठ्या शर्यतीत ज्यावेळेस नंबर कोण करेल ही चर्चा ज्यावेळेस महाराष्ट्रात आपापसात होते त्यावेळेस खरोखरच टॉपच्या 5 टॉप जोड्यामध्ये लखनचं नाव आवर्जून घेतलं जातं आणि यांनी आपल्या जिल्ह्याचं नाव खरंच खूप मोठं केलंय आणि जिल्ह्याचंच नाही तर महाराष्ट्राचं पण नाव मोठं केलंय आणि बैलाला खरंच खूप मोठा आशीर्वाद आहे आणि त्या आशीर्वादापोटी तो पळतोच आणि नक्कीच.
जोपर्यंत त्याच्या मागं आमचं <clears throat> भद्रा हनुमंत आहे तोपर्यंत त्याचं काही होणारही नाही, तो कमी होणार नाही आणि तो नंबर घेत राहील याची मला पूर्ण विश्वास, खात्री आहे आणि माझी ती श्रद्धा आहे.
हा भाऊ, एक छोटासा प्रश्न विचारतो. आज लखन सोडला तर तुमच्या आवडीचा सगळं महाराष्ट्रातला बैल कोणता?
तुम्हाला एक सांगू का, मी प्रत्येक वेळेस बैल पाहतो, बैल त्या पळण्याची पद्धत पाहतो, बैल किती वेळेस टिकन ते मी पाहतो.
हा हा
आता बरेच नवीन नवीन बैल पळायला लागले, आता ते ठीक आहे ना.
हा
आता मागचे बैल मोठा लक्ष खूप पळाला, त्यांना त्या त्यावेळेस त्याचं त्याचं नाव केलं. बकासूर पण अजूनही चांगला पळतोय, मथुरा हा बैल पण चांगला पळतोय. पण तुम्ही जर आता आवडीचे बैल जर म्हणले, त्या दिवशी एक दुसऱ्या बैलाची एक गाडी पळाली पहा, खूप चांगली पळाली.
हो,
आमच्याच बैलामध्ये तो हिंगोलीचा सर्जा पळाला, फ्युचर आहे त्या वासराला, तुम्हाला सांगतो की बैल तोही चांगला पळणार.
सर्जा पळाला.
<clears throat> हे आता आताच्या काळामध्ये ह्या ते बरेचसे बैल आहे हे पळत आहे.
नवीन वासराचा जसं सर्जा सांगितलं आपण, असे बरेचसे वासरं पळत आहे. भाऊ, तुमच्या नजरेने कोणता अजून वासरं इथून पुढं चर्चेत राहतील चालू भविष्यात?
आणि मी तुम्हाला सांगितलं ना, हे वासर आहे, आता हे दादा सरकार यांचा तो सर्जा आम्ही त्या दिवशी पळवला तो.
सर्जा. हा.
खूप म्हणजे लंबी रेसचा घोडा आहे असं मला वाटतो. आता सध्या उर्मिलाताई इकडे एक राजा आहे, हाही बैल हो मोठं नाव करणार.
हा. भविष्यात मोठं नाव करेल.
असे जे बरेच जे काय दिसत आहे बैल आहे.
मित्रांनो, आज भाऊनी पूर्ण प्रवास सांगितला लखनचा, चालू केल्यापासून तर आजपर्यंत जो बैलाचा इतिहास सांगितला, बैलाचा संघर्ष सांगितला आणि खरंच मी खूप आभारी आहे. आज मला योग आला, खूप दिवसापासून विचार चालू होता की लखनला भेटायला जावं आणि अक्षरशः मी भेटलो पण बऱ्याच वेळेस, पण ही बाईट घ्यावी आणि आपल्या चॅनल मार्फत दाखवावी, ही खूप दिवसाची इच्छा होती आणि आज खरोखर ती इच्छा पूर्ण झाली. आणि भाऊने आपल्याला वेळ दिला, वेळ दिल्याबद्दल भाऊ खूप खूप धन्यवाद आणि पुढच्या वाटचालीस शुभेच्छा.
तुमचे तुम्ही गोठ्यावर आले, आमची मुलाखत घेतली बद्दल तुमचे खूप खूप आभार आहे.